आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. सुभाषनगर मिरज येथील सोनाई हॉलच्या समोर मिरज मालगाव रोड दुसऱ्या बसस्टॉप येथील श्री सिद्धनाथ ग्रीन मिरज या भव्य शोरूमचा उद्घाटन सोहळा, भव्य शुभारंभ सोहळा बुधवार दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या उद्घाटन प्रसंगी वाहन खरेदी व बुकिंगवर 9,000 रुपयापर्यंतची सूटही जाहीर करण्यात आली होती. Kinetic Green, think electric, think Kinetic या शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी माननीय श्री काकासो अण्णा धामणे, माननीय श्री महादेवदादा दबडे, माननीय सौ अनिता रवींद्र क्षीरसागर, माननीय सौ हिना आरिफ नदाफ, माननीय श्री रावसाहेब चव्हाण साहेब, माननीय श्री किरण रामचंद्र सूर्यवंशी बापू, माननीय श्री अरुण राजमाने साहेब, माननीय श्री किरण विठोबा बंडगर तसेच माननीय श्री परशुराम कोळी हे यावेळी उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.